नमस्ते मित्रांनो, पुन्हा आपला Bobby Doke Vlogs या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण जात आहोत सनसेट पॉईंटला. तिथे सांस्कृतिक कार्यक्रम आहे, तर तिथे जज म्हणून बोलवलेलं आहे. तर आता तयारी करतो आणि निघतो. आणि घरी आहे, तिकडे ब्लॉग बघतायत. तर चला भेटू, आता तयारी करून निघतो. ॲडव्हेंचर विजय एकटाच विजय व्हिडिओ काढतो, व्हिडिओ बघा कधी त्याच्यावर.
कांगणे, माजी नगरसेवक जव्हार नगर परिषद जव्हार. या कार्यक्रमाला आपण थोड्याशा सुरुवात करत होतो, तरी मी मंडळाचे अध्यक्ष माननीय साईनाथ नवले यांना मी विनंती करतो, त्यांनी मंचावर यायचं आहे.
फायनली पोहोचलो इथे, सांस्कृतिक कार्यक्रम आहे तिथे आणि आपल्यासोबत मोहीम पण आहे जजिंगसाठी. तर आजचे जजिंग करू, बघू कसे कार्यक्रम होते. आणि I think हे दुसरं वर्ष आहे ना, दुसरं वर्ष आहे सांस्कृतिक कार्यक्रमाचा. तर ह्या वर्षी ज्यांना पण माहिती नसेल की इथे सांस्कृतिक कार्यक्रम होता, तर जे पण कोणाला डान्स करायचा असेल तर नेक्स्ट इयरला तुम्ही आतापासून तयारी करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या वर्षी सहभाग होता येईल इथे. तर चला दाखवतो तुम्हाला आता डान्स.
श्रीफळ देऊन स्वागत करायचं आहे.
या भागात व्हायला लागले याचा आनंद आमच्या मनामध्ये राहत नाहीये. एवढा सुंदर हा कार्यक्रम इथे व्हायला लागला याचा आनंद आम्ही इथे उत्स्फूर्तपणे आणि त्या जोरात तेवढ्या पद्धतीने इथे स्पर्धक आलेत त्यांचं देखील स्वागत आहे. इथे सगळे आपण कुटुंब आहोत.
शुभंकर युगकीर्ती धुरंधर जगदंब जगदंब जगदंब.
आऊसाहेबांनी पन्हाळ्याचा इडा दिला आपल्याला. गड्यानो, आता जीव गेला तरी चालल, पर पन्हाळा मारायचा.
काय लाला आला तर तुझा मोबाईल चोरीला गेला.
हो ना यार, काय सांगू, फार म्हणजे फार टेन्शन आलाय.
अरे जाना मग बेड्या, पोलीस कंप्लेंट कर जाऊन.
गेलो तो रे भावा, कंप्लेंट देऊन बाहेर निघलो, पाहतो तो गाडी चोरीला गेली.
अरे देवा, खूप वाईट झालं रे.
अरे टेन्शन नको घेऊ, देव सगळा ठीक करल.
हेच विचाराने तर देवळात गेलो. देवळातून पाया पडून बाहेर निघलो, पाहिले ताव तर चप्पलही चोरीला गेली.
अरे वा, चांगली गाडी आहे. बघ रे मित्रा, कशी आहे गाडी, घेऊन टाकू का?
हम्म, चांगलं आहे, घेऊन टाक ना. कितीला आहे?
जास्त नाही रे, फक्त दीड करोडला आहे.
बस दीड करोड?
अरे ते माझे भाजीपाला घ्यायला जातो ना माझा नोकर, त्याच्यासाठी रे फक्त.
हां, तर मग ठीक आहे. तसं मी पण विचार करतोय, मी पण एखादी नोकराला पाच एक करोडची गाडी घेऊन देतो. काय वाटतं तुला, घेऊन देऊ काय?
हा हा घेऊन टाक. एवढा पैसा कुठे ठेवायचा तसं पण. बघ बघ न्यूजमध्ये अजून पण चांगल्या चांगल्या गाड्या भेटल्या तर बघूया अजून.
अरे बाप रे, हे तर फार पैसेवाला वाटता. मी गेलो तर नक्की मला काही ना काही चांगला भेटल. जाऊन दे, चान्स तर मारून पाहू. ए दादा हो, दोन दिवस झाला पोटात काहीच नाही, मी काहीच खायला नाही. काहीतरी खायला देता काय? काय पैसे बिसे काहीतरी भेटतील काय?
मित्रा, पैसे सुट्टे आहेत का तुझ्याकडे? दे बरं याला.
कॅश ए टी एम पण विसरलोय घरी. नाही माझ्याकडे नाही. कल्पेश तूच दे ना.
अरे यार, माझ्याकडे सुट्टे नाही आहेत. दे ना, तूच दे.
नाही रे यार, माझ्याकडे पण नाही, तूच दे ना.
नाही, तू दे.
तू दे.
तू दे.
तू दे ना यार, दे ना यार तू.
अरे तू दे ना यार, तू दे रे.
अरे काय म्हणतास तुम्ही? आता तर फार करोडच्या गोष्टी करत होतास.
काय काय
अण्णा, एवढं तुमचे गलेत ना साखर ना बिकर सगळा, तर तुम्ही काम काय करा रे?
तर आम्ही या जगातलं सगळ्यात सोपं काम करतोय.
त्रा आम्ही या जगातलं सगळ्यात सोपं काम करतोय. अरे बापरे, असा कोणचा काम रे?
खोटं बोलायचं.
मित्रांनो, झालेलं आहे आता सगळं काउंटिंग वगैरे किंवा जजिंग झालेले आहे आणि आता बक्षीस समारंभ होणार आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. तर सगळे डान्स संपलेले आहेत आणि झालेले आहेत, वा- रात्रीचे वाजलेले आहेत, जवळजवळ दीड वाजलेला आहे. तर दाखवतो तुम्हाला कोणाचा नंबर आलेला आहे ते.
हॅलो. तसेच मी आजचे प्रायोजक माननीय दीपक मी मंडळाचे अध्यक्ष माननीय साईनाथ नवले यांना सुद्धा विनंती करतो, त्यांनी स्टेजवर जायचं आहे.
आणि महेंद्रची उपस्थिती इथं आले तिघांना पण आहे.
आपण नाही का सिल्वर मेडलिस्ट?
आणि मित्रांनो, खास म्हणजे इथं काय दिलेलं आहे आज?
जोरदार टाळ्या होऊन द्या. हे कलाकार आपल्याकडे आपली कला दाखवायला आले होते.
दूध मसाला.
तसेच मी मोईन सय्यद यांना जोरदार टाळ्या होऊन दे. या कार्यक्रमात येऊन त्यांनी आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवले. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. तसेच मंडळाचे अध्यक्ष माननीय साईनाथ नवले यांना मी विनंती करतो, यांचा सत्कार करतील माननीय. तसेच त्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या एकदा भरत दादासाठी. मोहित सय्यद इकडे. तसेच पीयू अँड ग्रुप, जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या. यावर्षी हिरोबा मित्र मंडळामध्ये झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाचा निखिल माले अँड ग्रुप. तर मी दीपक भाऊ यांना विनंती करतो की ते पारितोषिक जाऊन द्या. क्रिएटर्स प्रथम क्रमांक, जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या त्यांच्यासाठी. The creators वाडा, जोरदार टाळ्या.
जगदंबा माते की.